सिंदेवाही तालुक्यात नवरगाव परिसरात एकमेव असलेल्या शिवमंदिर देवस्थान टेकडीवर महाशिवरात्रीला शेकडो शिवभक्तगण दर्शनाकरिता येत असतात. 2 दिवस जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. सदर टेकडीवर विविध देवदेवतांचे मंदिर असून दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त 2 दिवस जत्रा भरत असून अनेक भक्त महाशिवरात्रीला भगवान महादेवाच्या दर्शनासाठी येत असतात. याही वर्षी शिवभक्तांच्या अलोट गर्दीने शिवमंदिरावर भाविकांच्या हर हर महादेव या गजराने परिसर निनादला. 25 वर्षांपूर्वी नवरगाव परिसरातील हुमन प्रकल्प कॉलनीजवळील टेकडीवर शिवमंदिराची स्थापना करण्यात आली आहे आणि त्यानंतरही काही वर्षात भाविकांनी देवी देवतांची मंदिरे उभारली आहेत. देवदेवतांच्या दर्शनानिमित्त भाविक या टेकडीवर येत असतात, त्यामुळे विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. वर्षभर सण उत्सवाला विविध कार्यक्रम होतात. तसेच प्रेक्षणीय स्थळ असल्याने या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांसह नागरिक विरंगुळा म्हणून या शिवटेकडीवर वर्षभर येत असतात. आजच्या घडीला टेकडीवरील मंदिरापर्यंत डांबरीकरण, परिसर सुशोभीकरण, टेकडीवर पाण्याची सोय या सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. दरवर्षी महाशिवरात्रीला 2 दिवस जत्रा भरत असल्याने तालुक्यात एकमेव शिवमंदिर टेकडी असल्याने हजारो भाविक दर्शनाकरिता येत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 2 दिवस भरलेल्या जत्रेत शेकडो भाविकांनी भगवान शंकराचे दर्शन घेतले. महाशिवरात्री निमित्ताने भजन, पूजन, कीर्तनाचा आणि गोपालकाल्याचा लाभ भाविकांनी घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवमंदिर टेकडी देवस्थान समिती आणि भाविकांनी सहकार्य केले.